नमस्कार ताईंनो, आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, आपल्यासारख्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी मिळणाऱ्या प्रसूती सुट्टीबद्दल. अनेक ताई विचारतात, डिलिव्हरी झाली की किती दिवस सुट्टी मिळते? सुट्टी घेतली तर भत्ता थांबतो का? मानधन थांबतो का? अर्ज कसा करायचा? तर आजच्या व्हिडिओ आपण या सगळ्या गोष्टी एकदम सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या ग्रुपमधल्या सगळ्या ताईंना नक्की शेअर करा. सुट्टीची मूलभूत माहिती सर्वात आधी जाणून घेऊया की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना डिलिव्हरीसाठी किती दिवसाची सुट्टी मिळते. सरकारनं स्पष्ट नियम केले आहेत. अंगणवाडी सेविका एकशे ऐंशी दिवस सहा महिने प्रसूती सुट्टी मिळते. अंगणवाडी मदतनीस नव्वद दिवस तीन महिने प्रसूती सुट्टी मिळते. तर काही राज्यामध्ये सेविका आणि मदतनीस ताईंना सारखी सुट्टी दिली जाते आणि काही राज्यामध्ये सेविका एकशे ऐंशी दिवस आणि अंगणवाडी मदतनीस नव्वद दिवस. एकशे ऐंशी दिवस म्हणजे अर्धा वर्ष आणि अंगणवाडी मदतनीससाठी तीन महिने असं काही राज्यामध्ये लागू आहे. म्हणजे सेविकाताई अर्धा वर्ष आणि मदतनीस ताईंना तीन महिने पूर्ण सुट्टी मिळते. ही सुट्टी म्हणजे आपल्याला मिळालेल्या कायद्याने मान्य हक्क आहे. आता प्रश्न येतो, ही सुट्टी कधीपासून सुरुवात करायची? सोपं उत्तर आहे, डिलिव्हरीच्या अंदाजे तारखेच्या तीस दिवस आधीपासून तुम्ही सुट्टी घेऊ शकता. उदाहरणार्थ, जर तुमची डिलिव्हरी एक नोव्हेंबरला असेल तर तुम्ही एक ऑक्टोंबरपासून सुट्टी सुरू करू शकतात. उरलेले दिवस म्हणजे एकशे पन्नास दिवस सेविकेसाठी डिलिव्हरीनंतरच्या विश्रांतीसाठी वापरता येतात. यामुळे शरीर आणि बाळ दोघांनाही योग्य काळजी घेता येते. आता पाहूया सर्वात महत्त्वाचा भाग, सुट्टीचा अर्ज कसा करायचा. डॉक्टराकडून मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला घ्यावं लागेल. त्यावर तुमची एक्स एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट असावी. हे प्रमाणपत्र शासकीय दवाखान्यातून घ्यावे. अर्ज तयार करा. सोप्या शब्दात लिहा, मी फलाना अंगणवाडी क्रमांकावर सेविका मदतनीस आहे, मला प्रसूती सुट्टीची आवश्यकता आहे, कृपया मंजुरी द्यावी. अर्जावर सही करा. कागदपत्रे जोडा, मेडिकल सर्टिफिकेट, आधार कार्ड आणि सेविका I D आणि बँक पासबुक कॉपी. सुपरवायझरकडे द्या. सुपरवायझर अर्ज तपासून सी डी पी ओ बालविकास प्रकल्प अधिकारी यांना पाठवतात. सी डी पी ओ मंजुरी देतात. मंजुरीचा आदेश तुम्हाला मिळतो आणि तेव्हापासून सुट्टी सुरू कर करता येते.
अनेक ताई विचारतात, सुट्टी घेतली की मानधन बंद होतं का? नाही ताई, प्रसूती सुट्टी ही पेड लीव्ह आहे, म्हणजे तुमचा मासिक भत्ता चालूच राहतो. काही वेळा पहिल्या दोन महिन्याचा भत्ता एकत्र मिळतो, पण तो थांबत नाही. फक्त लक्षात ठेवा, सुट्टी संपल्यावर जॉईनिंग रिपोर्ट नक्की द्या, म्हणजे पुढील भत्ते वेळेवर येतील. सुट्टीवर असताना तुमची अंगणवाडी बंद ठेवायची नाही. सुपरवायझर त्या काळात दुस दुसरी तात्पुरती सेविका किंवा मदतनीस नेमते. यामुळे काम सुरू राहते आणि तुमचं नाव रेकॉर्डवर कायम राहतं. म्हणून कोणताही गोंधळ होऊ नये म्हणून सुट्टी सुरूच करताना हँडओव्हर रिपोर्ट द्या, म्हणजे सर्व नोंदी व्यवस्थित राहतील. एक गोष्ट अजून सांगतो ताई, जी फार जणांनी माहीत नाही, फार जणांना माहीत नाही. ही सुट्टी घेतल्यानंतर तुम्ही प्रधानमंत्री मातृवंदना योजना पी एम एम व्ही वायसाठी पात्र असाल. या योजनेत तुम्हाला मिळतो पाच हजार रुपयापर्यंत लाभ पहिल्या जिवंत बाळासाठी तीन हप्त्यामध्ये. फक्त अट एवढी की तुमचं रजिस्ट्रेशन वेळेवर झालं पाहिजे. तुमची सुपरवायझर किंवा आशाताई यात मदत करू शकतात. तर आता पटकन काही महत्त्वाची गोष्टी लक्षात ठेवा. सुट्टीचा अर्ज नेहमी लेखी आणि प्रमा प्रमाणपत्रासोबत द्या. दुसरं, जॉईनिंग रिपोर्ट वेळेवर सादर करा. तिसरं, अंगणवाडीचं काम बंद ठेवू नका. चौथा, भत्ता वेळेवर येत नसेल तर सी डी पी ओ कार्यालयात चौकशी करा. पाचवं, तिसऱ्या बाळासाठी सुट्टी दिवस स्थानिक आदेशनावर आदेशावरून अवलंबून असतात, तपासून घ्या. तर ताईंनो, ही होती अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना मिळणारी प्रसूती सुट्टीची संपूर्ण माहिती. आपल्यासाठी ही सुट्टी म्हणजे फक्त विश्रांती नव्हे, तर आपल्या बाळासाठी आणि स्वतःच्या आरोग्यासाठी मिळालेले सरकारी अधिकार आहे. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद आणि सर्व ताईंना शुभेच्छा. आई होण्याचा आनंद निरोगीपणे अनुभवा. धन्यवाद.